आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
अरे यार, ते तिकडचे लाईट अजून कसे काय बंद?
शिवा सगळ्यांवरती भडकत होता.
सर, ते टेस्टिंग सुरू आहे, दहा मिनिटात सुरू होईल. थोड्या वेळात हळद आहे आमची आणि तुम्ही अजून टेस्टिंग करताय. शिवादा, अरे त्यांचं काम त्यांना माहितीये, तू कशाला उगीच चिडचिड करतोयस? ए तू जा रे, तुझं काम आवर. शिवादा, अरे तुला काय झालंय? काय इतकी चिडचिड करतोयस? सूर्या, मी कुठे चिडचिड करतोय? मी फक्त त्यांना त्यांचं काम समजावून सांगत होतो. अरे तू पण ना खूप लोड घेतोस बाबा. अरे पैसे घेतले त्या लोकांनी, मग त्यांचं काम ते चांगलंच करणार ना. आणि अजून हळदीचा कार्यक्रम सुरू व्हायला एक दीड तास बाकी आहे, तोपर्यंत होईल सगळं व्यवस्थित. तू नको फुकटचा लोड घेऊस. हम्म, ठीक आहे.
थोड्या वेळात हळदीचा कार्यक्रम सुरू होणार होता. शिवा आणि सूर्या स्वतःच्या कार्यक्रमापेक्षा सत्यजितसाठी जास्त खुश होते, कारण आज त्यांना त्यांच्या भाईची हळद एन्जॉय करता येणार होती.
भाई, मला वाटतं तू ही मोजडी घालावी. नाही भाई, तू या शिवादाचं काय ऐकू नकोस. आपली साधी कोल्हापुरी चप्पलच घाल, या पिवळ्या कुर्त्यावर ती छान वाटेल.
दोघेही सत्यजितच्या रूममध्ये आले होते. त्याला आवरायला मदत करण्याऐवजी त्याचं कन्फ्युजन अजून वाढवत होते.
भाई, तू मोजडी घाल. नाही भाई, तू शिवादाचं अजिबात ऐकू नकोस. तू कोल्हापुरीच घालणार आहेस. मोजडी, कोल्हापुरी. अरे चुप, लग्न माझ्या एकट्याचं नाही, तुमच्या दोघांचं पण होतंय. नवरदेव तुम्ही पण आहात, याचं थोडं तरी भान आहे का नाही तुम्हाला? बघावं तेव्हा कुत्र्या मांजरासारखे भांडताय. सॉरी भाई.
सॉरी भाई.
आता सांगा काय घालू ते.
भाई, आधी कोल्हापुरी घाल आणि मग ड्रेस चेंज केल्यावर मोजडी घाल. करेक्ट शिवादा. भाई, हेच बेस्ट राहील.
सगळं आवरून झाल्यावर सत्यजितने स्वतःला एकदा आरशात पाहिलं. पिवळ्या रंगाचा कुर्ता, त्यावर पांढरा पायजमा, गळ्यात सोन्याची चेन, केस फक्त ड्रायरने सुकवून सेट केले होते, तरी पण ते अगदी छान दिसत होते. दाढी ट्रिम केल्यामुळे चेहरा अजूनच उठावदार दिसत होता. पण सगळ्यात रेखीव दिसत होते ते त्याचे निळे डोळे. तेच निळे डोळे ज्यांना पाहता क्षणी दुर्वा त्यांच्या प्रेमात पडली होती.
भाई, कसला मस्त दिसतोयस यार तू. शिवादा, शेवटी भाई कोणाचा आहे? ऑफकोर्स सूर्या, माझा. नाही शिवादा, माझा. आता जर तुम्ही दोघं पुन्हा सुरू झालात ना तर याच कोल्हापुरीने बदडून काढेन मी तुम्हाला. जा आता, तुम्ही पण आवरून या. अरे भाई, आम्हाला काय आवरायचंय? आम्ही तर तुझ्या हळदीसाठी ऑल सेट आहोत.
शिवा आणि सूर्या एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून उभे होते. दोघांनी ब्लू जीन्स आणि त्यावर गुडघ्यापर्यंतचा पांढरा कुर्ता घातला होता, ज्याचे स्लीव्स फोल्ड केले होते. ते दोघं सिंपल पण तितकेच आकर्षक दिसत होते. पाटलांचा रुबाब त्यांच्या वागण्या बोलण्यात आणि त्यांच्या पर्सनॅलिटीमधून लगेच कळून जायचा.
तुम्ही दोघंही असे येणार आहात? हो मग, सूर्याला आणि मला तुझी हळद एन्जॉय करायची आहे. जोपर्यंत आम्ही ती करत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या हळदीसाठी रेडी होणार नाही.
थोड्याच वेळात खाली हळदीच्या फंक्शनची तयारी झाली. पूर्ण स्टेज पिवळ्या फुलांनी सजला होता. स्टेजच्या मधोमध दोन कमळाच्या फुलाचे आकार तयार केले होते, ज्यामध्ये दोन मोठाले चौरंग ठेवले होते. त्याच्याच बाजूनी फुलांची सुंदर अशी आरास होती. ताई चला, नवरदेव खाली तुमची वाट बघतायत. तारा दुर्वाच्या रूम मध्ये आली. ताई, आज मी पण खूप हळद खेळणार आहे. राधा सुद्धा खूप एक्साइटेड होती. रीना, तारा, श्रुती आणि राधा सगळ्यांनी मिळून दुर्वाला खाली आणलं.
तिच्या येण्याची चाहूल लागताच सगळ्यांच्या नजरा त्या दिशेने वळल्या. त्या सगळ्या नजरांमध्ये एक नजर अशी होती ज्या नजरेत एक वेडेपणा होता आणि ते वेड होतं तिच्या प्रेमाचं. सत्यजित त्याच्या दोन्ही भावांसोबत स्टेजवरच उभा होता. पिवळ्या रंगाची सिल्क साडी तिच्या रंगावर खूप शोभून दिसत होती. फुलांची ज्वेलरी, त्यामध्ये दिसणारा तिचा तो फुलासारखा टवटवीत चेहरा, सगळं काही तो मंत्रमुग्ध होऊन बघत होता. तिची नजर त्याच्यावर पडली तशी आपोआप तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली पसरली. नजर पुन्हा एकदा नजरेला भिडली. नजरेनेच त्यांनी एकमेकांना कॉम्प्लिमेंट सुद्धा देऊन झाली.
भाई, विकेट पडली की नाही तुझी वहिनीला बघून? शिवा, ती तर जेव्हा तिला पहिल्यांदा पाहिलं होतं ना तेव्हाच पडली होती. ओए होय भाई, क्या प्यार है, कहीं किसी की नजर ना लगे.
सूर्याने सत्यजितची अक्षरशः नजरच काढली. दोघेही स्टेजवर पोहोचले. दोघांमध्ये फक्त थोडंच अंतर शिल्लक राहिलं होतं. आता असेच पाहत राहणार आहात की कार्यक्रमाला सुरुवात पण करणार आहात? कुणीतरी खालून म्हणालं तेव्हा कुठे ते दोघे भानावर आले. दोघेही आपापल्या जागेवर जाऊन बसले. सगळ्यात आधी सत्यजितला हळद लावण्यात आली. त्याला हळद लावून झाल्यानंतर त्याची उष्टी हळद तिला लावण्यात आली. घरातली मंडळी, नातेवाईक आणि बाकी सगळे पाहुणे मिळून हळदीचा कार्यक्रम एन्जॉय करत होते. दुर्वाजीत मध्ये मध्ये एकमेकांकडे चोरटा कटाक्ष टाकत होते. ताराने पण त्या दोघांना हळद लावली. ती थोडी बाजूला झाली. आजूबाजूला भरपूर गर्दी होती. त्याच गर्दीचा फायदा घेत शिवा तिच्या पाठी येऊन उभा राहिला. त्या संधीचा फायदा घेत त्याने तिच्या कमरेवर थोडीशी हळद लावली. अचानक झालेल्या स्पर्शाने तारा दचकली. तिने लगेच मागे वळून पाहिलं तर तिच्या समोर शिवा होता.
हे सगळं काय होतं मिस्टर पाटील?
थोड्या वेळाने तुला पण हळद लागणारच आहे ना, मग म्हटलं माझ्यापासूनच सुरुवात करावी.
त्याने तिच्या गालाला हळद लावली. असं चोरून तर कोणीही हळद लावेल, हिंमत असेल तर सगळ्यांसमोर लावा.
अच्छा, या शिवराज पाटीलला चॅलेंज. अब तू देख पसारा, मी तुला सगळ्यांसमोर कशी हळद लावतो ते.
शिवाने तर मनातल्या मनातच विडा उचलला. अरे यार, इतका चांगला ड्रेस खराब केला या मुलींनी. राधा वैतागली होती. लग्नात तिच्या पण फ्रेंड झाल्या होत्या आणि हळद खेळता खेळता बरीचशी हळद तिच्या कपड्यांना लागली होती. हळदीचे हात धुण्यासाठी ती वॉशरूमच्या दिशेने जातच होती. तितक्यात कोणीतरी तिचा हात पकडून तिला बाजूला ओढलं. थोड्या वेळासाठी ती दचकली. मोठ्याने ओरडणार त्या आधीच त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला.
अरे ओरडू नकोस, मी आहे सूर्या.
वेडा आहेस का तू? अटॅक येऊन मेले असते मी आता.
काय यार, मस्त ते अहो अहो म्हणत होतीस, आता परत अरे तुरे करायला लागलीस.
सांगितलं ना, लक्षात नाही राहत माझ्या, सवय व्हायला थोडा वेळ लागेल. पण तू इथे काय करतोयस? आणि असं कोणी ओढून बाजूला घेऊन जातं का? कोणी पाहिलं तर काय विचार करेल?
हे बघ, कोणाचा विचार करायला सध्या माझ्याकडे वेळ नाही, मी फक्त आपला विचार करतोय.
सूर्या प्लीज, अरे खूप पाहुणे आहेत तिथे, कुणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल.
अच्छा चल मग माझ्यासोबत,
कुठे?
मी घेऊन जाईन तिथे.
आता?
हो आत्ताच, विश्वास असेल तर येशील.
तिने एकदा त्याच्या हाताकडे पाहिलं, मग त्याच्याकडे पाहिलं आणि मग गालात हसून त्याच्या हातात हात दिला. तिला घेऊन तो एका रूम मध्ये आला. ते दोघेही त्या रूम मध्ये आले.
आत येताच त्याने दरवाजा बंद करून घेतला. सूर्या, आपण इथे का आलोय?
वेट.
असं म्हणत त्याने जाऊन कपाट उघडलं. कपाटातून एक बॉक्स बाहेर काढला आणि पुन्हा तिच्या जवळ आला. हे काय आहे?
तुझ्यासाठी एक छोटंसं गिफ्ट.
त्याने बॉक्स उघडला तर त्यात खूप सुंदर असे पैंजण होते. वाव, किती सुंदर आहेत हे.
आवडलं?
खूप.
घालून देऊ प्लीज?
तो तिच्या समोर गुडघ्यावर बसला. तिने खाली पाहिलं आणि दोन्ही हाताने लेहंगा थोडा वर घेत पाय पुढे केला. त्याने अलगद तो पाय हातात घेत स्वतःच्या मांडीवर ठेवला. अरे हे काय करतोयस?
माझ्या प्रिन्सेसला प्रिन्सेस सारखं ट्रीट करतोय.
त्याने एक पैंजण तिच्या पायात घातलं. त्याच प्रकारे दुसरा सुद्धा पाय स्वतःच्या मांडीवर घेत त्यातही पैंजण घातलं.
आवडलं तुला?
हो, खूप जास्त.
अजूनपर्यंत मी तुला काहीच गिफ्ट दिलं नव्हतं आणि काय घ्यावं ते सुद्धा कळत नव्हतं. ज्वेलरी शॉपमध्ये गेलो आणि अचानक याच्यावर नजर पडली. मला ते खूप आवडलं अँड I hope की तुला सुद्धा आवडलं असेल.
तुझी चॉईस बेस्ट आहे.
माझी चॉईस खरंच बेस्ट आहे. चल, तुझं गिफ्ट तर तुला मिळालं, आता मला रिटर्न गिफ्ट काय मिळणार आहे?
तुला काय हवंय? तो हळूहळू तिच्या ओठांकडे झुकू लागला. त्याचे ओठ अगदी तिच्या ओठांपाशी पोहोचले होते. तसे त्याने डोळे बंद केले. याच संधीचा फायदा घेऊन तिने लगेच त्याला दूर ढकललं.
काय यार राधा, सगळा मूड स्पॉइल केलास.
फ्युचर हजबंड, रिटर्न गिफ्ट हवंय ना तुम्हाला? मिळणार, नक्की मिळणार, पण त्यासाठी तुम्हाला थोडी वाट बघावी लागेल. दरवाजा उघडत ती लगेच बाहेर सुद्धा पळून गेली.
ये साला वेट ही तो नहीं हो रहा है.
असं म्हणत तो सुद्धा तिच्या मागे बाहेर निघून गेला.
रत्ना, ती अलका बोलवते तुला.
आता त्या कशाला बोलवतायत? इथे आम्हाला लगेच पुढच्या कार्यक्रमाची तयारी करायची आहे.
आता ते मला काय माहीत, जा जाऊन विचार जा तिलाच.
रत्नाने हातातलं काम सोडलं आणि निघून गेल्या. दिवाकर पण पाहुण्यांकडे जातच होते. तितक्यात अचानक एक धिप्पाड आकृती त्यांच्या समोर येऊन उभी राहिली. त्यांनी नजर वर करून पाहिलं तर शिवराज पाटील मोठ्या दिमाखात त्यांच्या समोर उभे होते.
हॅलो मामा, कसे आहात? कसा दिसतोय? तसं तर तुम्ही चांगलेच आहात, फक्त पोट थोडं सुटलंय. जेवल्यानंतर रोज अर्धा तास व्यायाम करत जा, म्हणजे पोटावर चरबी साचणार नाही.
दिवाकर त्याला इग्नोर करून जातच होते. तितक्यात शिवाने पुन्हा आवाज देऊन त्यांना थांबवलं.
अहो मामा, चाललात कुठे? माझं तुमच्याकडे एक महत्वाचं काम होतं. कसलं काम?
दिवाकर मागे वळाले. त्याच संधीचा फायदा घेत शिवाने हळदीने बरबटलेले दोन्ही हात मामांच्या तोंडावर फासले आणि तो हजारच्या स्पीडने तिथून पळून सुद्धा गेला. त्या थोड्याशा सेकंदामध्ये आपल्यासोबत नेमकं काय झालं हे कळायला सुद्धा दिवाकर रावांना थोडा वेळ लागला. पण जेव्हा सगळं त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचलं तेव्हा आपोआप त्यांच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या, कारण यातलीच काही हळद त्यांच्या तोंडात सुद्धा गेली होती. शिवा काही अंतर जाऊन थांबला. त्याने पुन्हा मागे वळून पाहिलं तर दिवाकर राव खूप रागात त्याच्याकडे बघत होते.
मामा, बुरा न मानो हल्दी है,
असं म्हणत शिवा एकदम ऍटिट्यूड मध्ये निघून गेला.
मागच्या जन्मी मी नक्कीच विक्रम आणि हा वेताळ असणार, म्हणून या जन्मात फिरून फिरून परत माझ्याच पाठीवर येऊन बसतोय.
दिवाकर राव तोंड धुवायला निघून गेले.
इकडे स्टेजवर पहिल्या कपलचा हळदीचा कार्यक्रम उरकत आला होता. बरेचसे कॅन्डिड फोटो सुद्धा काढून झाले होते. फोटो काढताना एकमेकांचा होणारा तो चोरटा स्पर्श त्यांना जुन्या प्रेमाची नव्याने अनुभूती करून देत होता. रीना हळदीचे हात घेऊन सत्यजितला हळद लावायला आली. त्याने तिचे दोन्ही हात पकडले.
काय ग, गळा दाबतेस की काय आता माझा?
टेन्शन नका घेऊ, असा माझा काही इरादा नाही. खरं तर मला तुमच्याजवळ यायची सुद्धा भीती वाटते, पण खूप हिंमत करून मी तुम्हाला हळद लावायला आले.
लाव लाव, चांगलीच हळद लाव.
तिने हसून त्याच्या गालावर आणि हातावर हळद लावली. मग ती दुर्वाजवळ आली. दोघींनी एकमेकींना कडकडून मिठी मारली. रीनाने तिला सुद्धा हळद लावली. दुर्वा आज खूप म्हणजे खूप खुश होती आणि तो आनंद तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. त्या गर्दीमध्ये तारा भिरभिरल्या नजरेने कोणाला तरी शोधत होती.
तेरा ध्यान किधर है, तेरा हीरो इधर है.
तुम्ही परत आलात?
अरे आता मला शोधत होतीस म्हटल्यावर मीच येणार ना.
मी तुम्हाला शोधत नव्हते.
अच्छा, मग कोणाला शोधत होतीस?
आहे कोणीतरी. ती तिथून जाऊ लागली तसं त्याने तिच्या हाताला पकडून तिला मागे ओढलं आणि तिचा तोच हात मागे मुडपून तिच्या पाठीवर दाबून धरला. शिव, काय करताय? सोडा मला.
माझ्याशी चीटिंग करायची नाही. तुझी नजर फक्त आणि फक्त मला शोधत होती आणि हे मी तुझ्याकडे न बघता सुद्धा सांगू शकतो. जसं तू मला चॅलेंज दिलंयस ना सगळ्यांसमोर हळद लावून दाखवायची, तसंच एक चॅलेंज मी तुला देतो. हिंमत असेल तर सगळ्यांसमोर प्रेम कबूल करून दाखव, मग मी मानेन की तू खरंच बोल्ड आणि बिनधास्त आहेस.
जाता जाता त्याने तिच्या पाठीला धक्का दिला आणि तो तिथून निघून गेला. हाय, याच्या याच रावडीनेसवर तर मी फिदा आहे. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून गालातच हसत होती.